सुट्टीचा दिवस होता तर म्हटलं की चला इडलीचं पीठ ठेवावं, म्हणून खूप दिवसानंतर डाळ ठेवली 1 वाटी आणि 3 वाटी तांदूळ भिजायला ठेवले. आता ते कधी होतील तेव्हा होतील. इथे बघा कडधान्य मोड आलेले संपले होते, तरी बघा मोड आणायला ठेवले, रात्रीच ठेवले होते. मटकीला मोड आले चांगले, आता ते स्टोअर करून ठेवायचं आहे. मुगाला काय आलेच नाही आणि पूर्ण खराब झाले, आता पूर्ण निगेटिव्हिटी. तर आता मी त्या निगेटिव्हिटीला अवदसाला खाते बाहेर, त्यासाठी मी काय करते, गोमूत्र आणलेलं आहे. तर आता घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी मी आता काय करते, त्याच्यासाठीच हे मी गावावरून मागवलं होतं. आमच्या इथे येते ना, ती आमच्याच गावची आहे, तिला बोलली होती की पहिलं गोमूत्र आण, कारण इथे आपल्या पूजा भांडारमध्ये मिळतं त्याचा काही उपयोग नाही. म्हणजे गोमूत्र मिळते पण ते कसं एकदम बघा, हे ओरिजिनल गोमूत्र आपल्या गायच्या गावावरून आणलेलं आहे गाईचं, आणि इथे पूजा भांडारमध्ये मिळतं ते मी नावं ठेवत नाही, पण कसं ते कसं बघा, हे गोमूत्र आणि त्या गोमूत्रामध्ये किती फरक असतो. हळद घेतली आणि पूर्ण घरातली निगेटिव्हिटी जिथून येते आपल्या, कुठून येते, दरवाजातून, ते आता घालवते. पूर्ण निगेटिव्हिटी बोलतात ना, ते उंबरट्याच्या इथूनच येते. तर चला, तर हे आता मी तयार करते हळद लेपन. तर हळद आणि गोमूत्र घेते. आणि आता दादाने माझ्या नाक बंद करून ठेवलंय, कारण हे ओरिजिनल ते ओरिजिनल आहे ना, जुनी गाणी कशी आणि आत्ताची गाणी तसं हे ओरिजिनल ते ओरिजिनल. गोमूत्र घेतलंय बघा बाबा, आणि हळद घेते आणि हळद लेपन करते पहिलं मी उंबरट्यावर, जेणेकरून इकडे माझ्या घरातील सगळी निगेटिव्हिटी निघून जाऊ दे, अशी स्वामीचरणी प्रार्थना. तुम्ही पण असं वाटत असेल ना तर हे असं तयार करा आणि आपल्या उंबरट्यावर हळद लेपन करा. गुरुवारचं, मंगळवारचं कुलदेवीचा वार असतो ना, तेव्हा रविवारी पण करू शकता. माझ्या माहेरचा कुलदेवीचा वार आहे रविवार. तर आता मी पहिला उंबरठा स्वच्छ धुवून घेते, त्याच्यानंतर मी दाखवते तुम्हाला. आता माझी साफसफाई झाली आणि आता मिस्टर आले, चपातीच्या ऑर्डर सप्लाय करून झाल्या. आता दुपारची वेळ आहे आणि आता हे बघा, हे आणलेलं आहे कापूर,
भीमसेन कापूर.
हो बाबा, भीमसेन कापूर. काय आहे ना, मंगलमय ना, हे एकदम ओरिजिनल असतं, हेच आणायचं कापूर तुम्हाला आणायचं असेल तर.
मंगल ओरिजिनल.
आणि आता याच्यामध्ये बघा तूप आणि कापूर मिक्स करून दादा लाव, हे इकडे लाव, या साईडला लाव. आणि त्याच्यानंतर हे माझा फेवरेट बिंगो, टमाटर संपले होते, टमाटर आणले. हे कोथिंबीर आहे, टमाटर आणि कलिंगड आणलेलं आहे. कलिंगडाचा मध्ये जे आपण कटिंग करून चेक करून घेतो ना,
माझी घाण सवय
<laughs> नाही तर समजत नाही ना.
नाही निघाला तर मग दुसरा.
चला. आणि हा
डेटॉल दे, डेटॉल दे.
मेन म्हणजे मी व्हिडिओ कशाला आता हे सनी फिनॉल आणलेलं आहे. तर मार्केटमध्ये बघा आमच्या इथे काय करतात, 50च्या 5 बॉटल ना.
एक काम कर, डेटॉलचं दाखव आणि मला दे, मला आंघोळ करायची.
<laughs> आता ते बाहेरून आलेत ना, सकाळी एकदा आंघोळ, आता बाहेरून आल्याच्या नंतर एकदा आंघोळ. तर ह्याच्यात ना 10-10वाल्या बॉटल भेटतात ना, पाण्याच्या बॉटल, त्याच्यामध्ये छोटं थोडं थोडं मिक्स करून त्या बॉटल तयार करतात.
25 रुपयाला भेटतं.
मग त्यांना बोलली हेच बॉटल आणा, म्हणजे हेच आपण तयार करू, एक एक झाकण टाकलं. आता कसं
विकायचं नाही, घरात वापरायला सांग नीट.
नीटच सांगते, तुम्ही मध्ये मध्ये पक पक करू
नाही, ते विचार करतील तिथलं आता तो चपात्या सोडून हा धंदा करणार.
का. ह्या धंदा करायला काय वाईट आहे, करू शकतो.
करू शकतो माहिती.
आणि डेटॉल तर पाहिजे आता गरमीत ना, ह्या गोष्टी साफसफाईच्या तर पाहिजेत. सकाळीच मी पाणी आलं तेव्हा ब्लिचिंग पावडरच बोलतात ना त्याला, ब्लिचिंग पावडरने मस्तपैकी बाथरूम वगैरे स्वच्छ करून घेतलं. ब्लिचिंग पावडरने कसं बाथरूम एकदम म्हणजे लाद्या एकदम भारीच दिसतात. तर चला
माऊसला बसला हवे.
माऊ बसला हवेवर दाखवते बघा. चला बघा आमचं बसलाय माऊ इकडे बघ. ए माऊ, पंखाची हवा लागते काय? ए टाकले इकडे बघ, हवा लागते लागते हो की नाही? माऊचा खाना संपलाय ना बिचारा, हवेवर बसलाय, हवा घेते तुझं घे.
खाना नाही तर चाललंय.
दादा चाललाय आता, चल ये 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 ये.
जमलेलं नाही एका आणि कानपर्यंत माणसं जर तुमच्या जवळ भुंकतायत आणि जर तुम्ही तुमच्या कार्यपद्धतीत जर बदल करत नसताल तर असं काय होणार आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर?
वाढू जेवायला.
आणि आता एकत्र यायच्या वेळेला जे पोषक वातावरण करायला पाहिजे ते होताना दिसत नाही.
कसली भाजी आहे ओळखा. इथं केलंय मी एकच सांबारा बनवलाय, मूग आणि मटकीचा सांबारा राहिला बाजूलाच,
राऊतांचं चालू आहे, देशपांडे नामक पदाधिकारी आहेत त्यांचं बोलणं सुरू आहे आणि कार्यकर्त्यांना जर एकत्रित.
वाफ आहे. आज मसाल्यामध्ये बनवलंय.